मौजे मुरबाड येथील सर्वे नंबर 175चा 1, 175 7 2, 175चा 3च्या जागेच्या बिगर शेती रेखा आखणी आदेशावरून तहसीलदार मुरबाड यांनी गाव नमुना नंबर 2ला घेतलेली नोंद बेकायदेशीर असून ती रद्द होण्यासाठी मुरबाड शहरातील सामाजिक कार्यकर्ते एकनाथ सदानंद चिराडे यांनी आज 10 जानेवारी 2024 पासून तहसीलदार कार्यालय मुरबाड येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत ही मागणी माझी मान्य होत नाही आणि सदरची बेकायदेशीर नोंद रद्द होत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण सोडणार नाही, असा इशारा त्यांनी तहसीलदार कार्यालय मुरबाड प्रशासनाला दिला आहे. भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.